हे गुड मॉर्निंग, मी गजानन गिरी. आज स्वतःवर जरा रागवलेला आहे, जरा चिडलेला आहे, कारण की मागील दीड वर्षापासून जसं काम मला करायला पाहिजे होतं तसं मी काम नाही केलं असं मला वाटत आहे. आणि बघा ना, तर त्या त्या त्यामुळे मी माझ्या स्वतःला एक चॅलेंज देत आहे, थर्टीज डेज व्लॉग चॅलेंज. आणि त्यातला आज हा पहिला व्हिडिओ आहे, पहिला डेज आहे. आणि गार्गी आणि गुंजन दोघे मस्तपैकी झोपलेले आहेत. आता साडेआठ साडेआठ नाही साडेसात वाजलेत. ॲक्च्युली मला सहा वाजता फिटनेस सेंटरला जायचं होतं, परंतु सात वाजलेत आणि मी आज घरीच आहे. तर आज डेली बघू आपण दिवसभर मी काय करतो ते. फिटनेस सेंटर तर मिस झाले आजचं, परंतु म्हणलं चला एक दोन तीन किलोमीटर वॉक करून घ्यावं, तेवढं जरा दिवसभर फ्रेश वाटतं. हे जॅका घरी जायचं, चल माग माग येऊ नको. हे आमचा जॅक्सन आहे. वाव, मुलं किती मस्त क्रिकेट खेळत आहेत ना. ह्याला ही दिवस तर आम्ही लय मिस करतो लहानपणचे. जबाबदाऱ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पिंजरा आहे जबाबदाऱ्या. जेव्हा ह्या जेव्हा या येतात ना तेव्हा माणूस सगळं विसरून जातो. सकाळपासून टी व्ही समोर बसले, सा पाच साडेपाच घंटे झाले, आंघोळ नाही काय नाही, जेवायलो मस्तपैकी टी व्ही समोर बसलो. हे दिवसभर इलेक्शनच्या न्यूज बघितल्यानंतर मी आता निघत आहे माझ्या माहीसोबत गार्गीला घेऊन हॉस्पिटलला. तिला जरासं सकाळपासून रडत आहे गार्गी. हे डॉक्टर साहेबांना फोन केला होता की आम्ही हॉस्पिटलला येत आहोत, तर डॉक्टर साहेब सुद्धा परेशान झाले. आता काय झालं बाबा गार्गीला, कसं काय घेऊन येतात? <laughs>
सकाळी फोन केला होता आणि आता निघालो आम्ही. सरांना फोन लावला, हा या या मी आहे म्हणली सर.
बघा बघा कशी शांत. <laughs> चला चला डॉक्टर साहेबांकडे चला.
हम्म. ते गार्गीला आता काय झालं म्हंटले, आता काय झालं असेल रे बाबा म्हणे हिला काय झालं.
हे घरी आलोय आम्ही आता, आणि या गार्गीला काही झालं नाही.
गार्गी गादीमध्ये झोपली होती, आता उठून बसली.
हिला
डॉक्टर म्हणले कितना ऍक्टिव्ह बच्चा है, कितना अच्छा खेल रहा है, इसको कुछ भी नहीं हुआ है.
इसको कुछ भी नहीं हुआ. या बघा आमची आई स्वयंपाक करायली.
मम्मा बोली रात में बारह बारह बजे सो रहा है तो सोने दो ना, क्या हो रहा है बोले, जगने दो ना, जगने दो ना. हम्म.
चला काय केला स्वयंपाक? तू बघायलीस मा, तू बोलायलीस,
हे हाय, आम्ही आलो आता, गुड नाईट.
ब्लॉगर बनतीस तू? हो.
हो हो,
हे बघ कसे डोळे मोठे करू करू बघायली.
गुड नाईट. हे आमचं डायरेक्शन, आमची आई. हे बघा तुझा चेहरा दिसेना चाललाय. हो इकडं म्हणे लाईट येते फेसवर. हो हो.
चला वाडा वाडा. अगं बघू नये ग टीव्ही. आणि हे बघा आमच्या गार्गीचं एक घर तयार झालंय आणि घराला लाता मारत आहे ती. झोप, झोपीत आहे, झोपीत आहे, चल झोप की ग, अकरा वाजायलेत. हे गुंजनला झाली आहे सर्दी आणि गुंजन वाफ घ्यायली.
घाबरले ना मी. हे आवाज, मी आवाज कुठून आला?
आणि हिच्यानंतर माझी बारी आहे वाफ घेण्याची.
आमच्या घरामध्ये व्हायरस हे घेऊन येतात.
हम्म, मला सर्दी झाली पहिलं.
आणि त्यांचा मला होतो.
तर मी वाफ घेतो आणि झोपी चाललोय. Good night, bye. उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
Good night.
Bye. पहिला व्हिडिओ पूर्ण झाला.